गोडाऊन उपलब्ध नसल्याने हमीभावाने भात खरेदी ठप्प, शेतकरी हवालदिल. केंद्र शासनाच्या हमीभाव अंतर्गत आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भाताची खरेदी महामंडळाच्या अधिपत्याखाली असलेल्या धसई केंद्रावर सुरू करण्यात आली आहे. परंतु 400 ते 450 शेतकऱ्यांच्या भाताची खरेदी करताच महामंडळाची गोडाऊन भरून गेल्याने अंदाजे 700 शेतकऱ्यांच्या भाताची खरेदी बाकी असून गोडाऊन उपलब्ध नसल्याने हमीभावाने खरेदी करणं बंद करण्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे आदिवासी विकास महामंडळाची भात खरेदीची अंतिम मुदत दिनांक 29/2/2024 पर्यंत ठेवल्याने शेतकऱ्यांच्या भाताच्या हमी भावाने खरेदीचा ज्वलंत प्रश्न ऐरणीवर आणला आहे. शेवटी शेतकऱ्यांच्या भाताला कवडीमोल भावाने खरेदी करण्यासाठी लक्ष केंद्रित केलेल्या व्यापाऱ्यांना आयतीच संधी चालून येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने सर्व शेतकऱ्यांनी आदिवासी विकास महामंडळाकडे तात्काळ गोडाऊन उपलब्ध करून भात खरेदी प्रक्रिया सुरू करण्यासाठी सह्यांचे निवेदन दिले असून शेतकऱ्यांच्या मागणीनुसार महामंडळाने वेळीच दखल घेऊन गोडाऊन उपलब्ध करून द्यावे, अन्यथा सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदुराव यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आदिवासी विकास महामंडळाला देण्यात आला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.